तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी. खूप गरमी चालू झालेली आहे, त्याच्यामध्ये अजून दुपारच्या टायमाला आणि सकाळी सकाळीच इतकी गरमी चालू होऊन जाते ना पूर्ण दिवसभर. तर चला आपल्या पोटाला छानपैकी थंडावा देणारा असं ड्रिंक मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, म्हणजेच लस्सी बनवणार आहे आणि तीही अगदी छान. म्हणजेच आता आंब्याचाही सीझन आहे, म्हणजे मँगोचा सीझन आहे, तर Mango lassi आपण बनवणार आहोत. अगदी शरीराला पोटाला थंडावा देणारी अशी लस्सी आपण बनवणार आहे. अगदी सोपी आहे बनवण्यासाठी आणि कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते झटपट, पण पोटाला अगदी थंडावा देईल आणि छानपैकी असं थंड आणि एकदम कूल. तर चला बनवून घेऊया कशी बनवायची आहे ती. अगदी साधी सोपी, लगेच बनवून तयार होते. मँगोचे जे कट केलेले आहेत ना पीस, ते टाकून घेते याच्यामध्ये मी. आधी ह्याला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यात साखर टाकून घ्यायची. अर्धी वाटी मी साखर घेते, कारण तुमचा आंबा किती गोड आहे किती आंबट आहे त्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्हाला इथे साखर वापरून घ्यायची आहे, यूज करायची आहे म्हणजे. तर हे बघा, इथे मी मिक्सरमध्ये हे वाटून घेतलेले आहेत आंबे. आता हे दही टाकून घ्यायचं याच्यात. जास्त नाही फिरवायचं, प्लस मोडवर फिरवत जायचं, कारण जास्त आपल्याला एकदम थोडेसे दाणे दाणे हवे दहीचे, अगदी छान अशी लस्सी लागते मग पिण्यासाठी. तसं सेट होण्यासाठी आपल्याला थोडं इथे दूध टाकून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं लिक्विड होईल ते. एकदम असा घट्टपणा राहतो, त्याच्यासाठी थोडंसं इथे दूध यूज करायचं. इथं पातेलीतच काढून घेते मी. तर आता इथे ग्लासात आपण घेऊन घेऊया. अगदी छान असं तयार झालेलं आहे.
ग्लासात टाकून घ्यायचं तुम्हाला हवं तितकं, आणि बर्फ तुम्हाला जितका हवा तितका टाकून घ्यायचा. अगदी छान अशी रेडी झाली. याच्यात तुम्ही आंब्याचे छानपैकी असे पीस करून सुद्धा टाकू शकता. थोडीशी इथे टुटी फुटी टाकून घेते फक्त डेकोरेशनसाठी. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरीही चालेल. चेरी टाकू शकता, ड्रायफ्रूट टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये. भरपूर आईस्क्रीम वगैरे सुद्धा यूज करू शकता. खूप छानच लागणार आहे. आणि रेडी झालेली आहे आपली मँगो लस्सी. अगदी छान अशी झालेली आहे. तर म्हणता ना, अगदी फ्रेश वाटतंय पिऊन, अगदी थंडा थंडा कूल कूल झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. अगदी सोपी आहे, इझी आहे. तुमचे मुलं सुद्धा बनवू शकता घरात आणि सगळ्यांना आवडणार आहे अशीच आहे. नक्की ट्राय करा आणि बघूया आता पुढे काय काय होतं. आता सगळ्यांना देते मी.
स्वयंपाकाला लवकर सुरुवात केलेली आहे. सगळ्यांची लस्सी वगैरे पिऊन झाली. म्हटलं आता चला 5:30-6 वाजत आहे आता, तर म्हटलं चपाती वगैरे बनवून घेऊया, स्वयंपाकच बनवून घेऊया. त्याच्यानंतर आता जायचं आहे बाहेर. तर अगदी छान असं म्हणजे इथे Book Fair चं असं भरलेलं आहे मेळा. तर आज स्टार्टिंग होणार आहे, तर म्हणून मग म्हटलं चला आज सतीश इथून जाऊन बघून येऊया. तर म्हटलं जायचं आहे, बाहेर जायचं असलं की मी काय करते, सगळ्यात आधी स्वयंपाक वगैरे करून घेते. म्हणजे कसं कुठेही बाहेर गेलं तर थोडा फार उशीर होतोच आपल्याला. मग बाहेरून आल्यावर खूप असा कंटाळा येतो स्वयंपाक करायचा. त्याच्यामुळे मग बाहेर जाण्याआधी पहिले स्वयंपाकाचं वगैरे आवरून घेते. नाही तर नाही, जास्तीत जास्त मी चपाती तरी बनवून जाते, त्याच्यानंतरच आल्यावर बाकीचं मग करत असते किंवा मग पूर्ण करून जाते असं.
स्वयंपाक करून झालेला आहे. मग आता निघालो आहोत Book Fair बघण्यासाठी, बाहेर चाललेलो आहोत आणि कुठे जात आहोत हे तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया. सगळेजण रेडी झालेले आहेत, पालकही रेडी झालेले आहे आणि सतीश तेही रेडी झालेले आहेत. तर चला बघूया. यश तर गेला आहे खेळायला मित्रा फ्रेंडमध्ये, आज त्याला सुट्टी होती ना, त्याच्यामुळे मग गेला आहे तो बाहेर. हां, मोजरे घालते ना, शूजमध्ये ठेवतात नंतर आलो.
मध्ये मध्ये मोबाईलचाच आवाज दिसत नव्हतं, त्याच्यामुळे मग मी यशला बोलवलं, म्हटलं बघ काय झालं ते.
ગુજરાતીમાં જેને કહેવાય કે શીરાની માફક ગળી ઉતરી જાય, શીરો ખાવામાં ચાવવું ના પડે, એમને ઉતરી જાય, સહજ અને સરળતાથી ઉતરી જાય એવી રીતે તમને જય વસાવડાજીએ માર્ગદર્શન.
बाबा तिकडे मेडिकलचं सगळं ठेवलं वाटतं.
પણ મારો આ ગમતો વિષય છે લાઇબ્રેરી, પુસ્તક. 2018માં
खायचं इकडं तर चल फिरून येऊ.
આ સંઘ પ્રદેશમાં આ પ્રકારે પુસ્તક મેળો થઈ શકે જ્ઞાનની પરબ બનાવી શકાય.
तर तुम्ही जो आवाज ऐकला तर हे आहेत इनोग्रेशन करण्यासाठी आलेले आहेत लक्षद्वीप आणि दीव दमण दादरा नगर हवेलीचे प्रशासक आहेत ते. ते सगळं बघत असतात. ते इनोग्रेशन आज होणार आहे, आजपासून स्टार्टिंग आहे, तर ते आलेले आहेत. म्हणून मग आजही आम्ही आलो होतो, पण थोडं म्हणजे अजून फक्त फ्रूट खाण्याचे वगैरे स्टॉल चालू झालेले आहेत आणि बाकी वस्तू विकण्यासाठी आहेत त्यासुद्धा स्टॉल आहेत बाजूला. आणि त्याच्यानंतर जे बुकचं आहे मधलं त्याचं इनोग्रेशन बाकी आहे, आधी त्यांचं भाषण वगैरे चालू आहे, त्याच्यानंतर मग ते उघडणं ओपन होणार आहे. मग म्हटलं चला थोडा वेळ बसूया, आपण हे ऐकत बसूया थोडा वेळ, त्याच्यानंतर मग काय असेल ते बघता येईल तर बघू, मग बाकीचे जे आहेत ते जाऊया बघायला, जे स्टॉल नंतर ओपन होतील ते इनोग्रेशन करतील. त्याच्यानंतर हे बघा, हे जे साईडला आहे ना मोठं, इथे मोठं टँक हा आहे, त्याच्यामध्ये बुकचं सगळं आहे. पण मला नाही वाटत आज बुकचं बघायला भेटेल, ते अजून बंद आहे. भरपूर अशी पब्लिक जमा झालेली आहे, कारण आज होतं ओपनिंग त्याच्यामुळे. पण आता चाललेलं आहे, ओपनिंग आहे, मग तर थोडंफार भाषण वगैरे चालूच असणार आहे. प्रफुल्लजी पटेल लक्षद्वीपचे हे प्रशासक आहेत. हे बघा, हे सगळे टँक, इथे सगळ्या वस्तू वगैरे अशा पद्धतीने खूप मोठं असं स्टेडियम ग्राउंड आहे, तिथे सगळं हे चालू आहे. तर बघूया आज बाकीचे स्टॉल दुकानं वगैरे बघितलीत शॉपिंगचं, त्याच्यानंतर म्हटलं बुकचं वगैरे राहिलं बघायचं, कारण खूप लेट झालं होतं. मग घरी जाणार आहोत, फक्त या साईडचं पूर्ण बघणार आहोत, अर्ध्या साईडचं राहिलेलं आहे. आणि जे आपल्याला घरात म्हणजे लेडीजचंच जास्त सामान होतं आणि काही फ्रेम वगैरे, कपडे वगैरे, साड्या, पर्स, लेदरच्या सगळं हँडलूम आहे, सगळं विकण्यासाठी तिथे शॉपिंग अशा हे लावलेले होते, टँक लावलेले होते. तर असं Book fair भरलेलं आहे, खूप छान वाटतं असं काही मध्ये निघालं का, म्हणजे दरवर्षी असायचं बाकी वेगवेगळं, पण बंद झालेलं होतं. तर ह्या वर्षी आता 2 वर्षानंतर येत आहे, तर छान आहे सगळं बघण्यासारखं. त्याच्यानंतर खूप उशीर झाला, मग घरी आलो, 10 वाजून गेले होते. तर मग बाकीचं राहिलं आहे बघायचं, परत जाऊ तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्याच्यानंतर मग घरी आलो, मग जेवणं वगैरे झाली, मग थोडंसं पाणी वगैरे गरम करून ठेव म्हटलं. मग पुढचं काय असेल नसेल नंतर तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कारण टीव्हीचा आवाज येत होता, त्याच्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हरच केलेला आहे, म्यूट करून दिलेला आहे ते. तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.